कसली तरी मच्छी आहे हा, तर ओला पण नाव माहिती नाही या मच्छीचा. चला मंडळी, मस्त छान आपली इथे मच्छी आता फ्राय झालेली आहे, बघू शकता. तर या जेवायला मस्त आज तिखट डाळ सोबत मस्त मच्छी फ्राय. आता आपलं तिसरा एक पार्सल आलेला आहे, तर तुम्ही हे बघून ओळखा की काय पार्सल असेल. तर चला आता आपण ओपन करूया.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते तुमचं मस्त नव्याने स्वागत. तर आज आहे मंडळी शुक्रवार आणि माझं थोडाफार जेवण झालं आणि मी ब्लॉगला सुरुवात केली, कारण की आता थोडंसं काम घ्यायचं आमच्या घरामध्ये. थोडंसं भिंतीला पाणी लागलेलं आहे, सो ते पेंटर वगैरे येऊन गेले, चेक केला. आता त्याला ते बोलतात की मी पहिला सर्व काढून ते त्याला 2-3 दिवस जातील, 4-5 दिवस, तर आता पसारा होईल घरामध्ये. आणि हंशीने पण एक काहीतरी आकृत्या केलेल्या आहेत हॉलमधून, दाखवते मी. तर चला, माझं थोडंफार जेवण झालेलं आहे आणि थोडंसं बनवायचं आहे. तर आज शुक्रवार आहे आणि मी आज म्हणजे शुक्रवारी काय बनवलं आहे ते सांगते आणि कशासाठी केलं ते पण सांगते. चला, तुम्ही बघू शकताय ओले आणलेले मच्छी, कसली तरी मच्छी आहे हा, तर ओला पण नाव माहिती नाही या मच्छीचा. तर ते बोलले की मी नवीन काय ट्राय करायला आणलेला आहे, मासा कुठला तरी आहे हा. तर त्या ताईला विचारतील ते. आणि ही कोलबी आणली होती, तर ती स्वच्छ साफ करून घेतली मी, धागे वगैरे असे हे जे धागे असतात तर ते काढून घेतले, क्लीन केले, सोलूनच केली, कारण की सोलून सर्व घाण क्लीन म्हणजे घाण निघून जाते. तर माझ्या हंशूला अशी आवडते. आणि ही आणलेली आहे मच्छी आणि आपल्या इकडे आगरी मसाले, इथे मला आता पेस्ट करून घ्यायचे. मी इथे घेतलेलं आहे लिंबू मच्छी फ्रायसाठी. आणि इकडे बघा, आज आहे फ्रायडे आणि हंशूची नाटकं बघा काय. त्याला पाहिजे होती तिखट डाल आणि काल मी हळदीची डाल बनवलेली मंडळी, आणि आज त्याला पाहिजे होती अशी ही तिखटवाली डाल. तर मस्त शेंगा वगैरे टाकून, हे बघा शेंगा बटाटा टाकून केलेले आहे. तर आता आहे ना आपली डाळ पण झालेली आहे मस्त छान. मी गार्निशला कोथिंबीर टाकते आणि आता गॅस आहे ना बंद करते. तर बघू शकताय तुम्ही, हे बघा, मी अशी डाल बनवते, तिखट डाल मस्त. त्याला खूप जास्त आवडते अंशूला आणि ओला पण ही डाल मी बनवलेली खूप जास्त आवडते. तर मस्त शेंगा टाकून बनवलेले आहेत आणि डाल तर झाली, गॅस बंद केली. आणि इकडे आहे आपला मस्त गरमागरम भात, बघू शकता तुम्ही, भात पण झालेला आहे माझा. आता मला आहे ना फक्त मच्छी फ्राय करायची आहे. तर हे जेवण झालेलं आहे, म्हणजे डाळ भात झालेला आहे. आता फक्त मच्छी फ्राय करायची आहे. तर चला पटापट आहे ना मच्छीला सर्व मसाले वगैरे लावून घेते. म्हणजे याच्या अगोदर पहिला पेस्ट करते, मग मसाले वगैरे लावून घेते आणि मग तुम्हाला मी थोड्या वेळात भेटते. चला मंडळी, या मस्त फ्रायडे स्पेशल जेवायला, आज डाळ आणि मच्छी खायला. बघा मंडळी, आता हे आहे ना भिंत आहे आमची हॉलची. तर इकडे थोडंसं पाणी लागलेलं आहे हा. तर इथे ना आज पेंटर येऊन गेले. सो ते बोलतात की हे सर्व काढून, म्हणजेच हे सर्व काढून आणि ह्याला व्हाईट सिमेंट वगैरे भरून पूर्ण 2 ते 3 दिवस लागणार ह्याला, म्हणजे ते करतील कंटिन्यू येऊन. आणि ह्याला 2-3 दिवस होतील. आणि अंशूने काय केलं बघा, तुम्हाला आता अंशूने काय केलं आहे ते दाखवते. इकडे बघा, बघा अंशूने काय केलं. हा बघा, अभ्यास करता करता त्याचे पाय आहेत ना असे हलतात. इथे बेडवर झोपतो तो आणि इथे असं पाय हलवतो, तर ते पडद्यावर जोर आला, म्हणजे पडद्यावरती आहे ना त्याच्या पायाचा असा जोर आला आणि तो पडदा आहे ना वरून डायरेक्ट तुटून खाली पडला. हा बघा कसा, बघा त्याने तोडला पडदा. तर हे पण काम बाकी आहे. आता मी ते AC लावले आणि तर हे काम बाकी आहे. तर आता आज कालपासून 2 दिवस झाले पडदेच नाही लावले आम्ही, कारण की तिथे जे मेन पॉईंट आहे ना हा तिथून निघाले बघा. हा बघा, हा बघू शकता तुम्ही, इथून निघाले पडद्याचा जॉईंट तो. तर पडदा बघू शकता तुम्ही कुठे आहे तो दाखवतो मला. हा बघा, हे बघा, हे बघा कुठे लावला पडदा. अशा अंशूची मस्ती असते माझ्या घरात. तर आता ते काम, हा काम बाकी आहे आणि हा पण मंडळी काम बाकी आहे. तर आता 2-3 दिवस आमच्या घरामध्ये पसाराच होणार आहे. तर पप्पा ओ बोलले की साफसफाई नको करूस. तर चला आता जेवणाची तयारी चालू आहे आपली. कंटिन्यू राहा. आजचा ब्लॉग काय, आजच्या दिवशी काय काय होते ते बघा. आला ट्युशनचा मास्तर आला, ट्युशनचा मास्तर आला.
बूट आली माझी.
इथं काय कांड केलं नाकाला? इथं काय लागलं नाकाला? नाक फोडून आले काय? बाबा, नाक फोडले, नाक फोडले, काला काला झाले.
कुठं?
कुठे गेलता?
ग्रीस लागले,
चुलीत, चुलीत, चुलीत कुठे गेलता? चुलीत.
ग्रीस लागले असेल.
चल चल. हे बघा कसं कांड करते बघा. आल्याला अशी मस्ती असते याची. सगळा पडद्याची पडद्याची वाट लावून टाकली बघा आमची. बघा बघा पडद्याची वाट लावली यांनी. हा आता क्लास आहे का नाही संध्याकाळी? नाही सुट्टी. चल गपचूप. मस्त बाव आणले पप्पाने काहीतरी कुठला तरी मस्त नवीन मासा आणले, फिश फ्राय करते तुला मी. तुला फ्राय करू का मावशी? तुला फ्राय करू का? लागला माझ्या, हा, मी लागते ना, माझ्या लागते ना बावळट.
I show it.
I show it ना पोईट करू नको. बघ कसं येडा, बघा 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 कसं येडा बघा. चल चल चल, याची मस्ती चालू चालू, चल लवकर. हा चलो घरी चलिये तिला कर.
तिखट डाळ पाहिजे हा मला.
तिखट डाल विकट डाल नाही केली, काय नाही केली. तिखट डाल तिखट डाल विकट डाल काय नाही केली.
तिखट डाळ पाहिजे. काय?
चल.
तिखट डाळ गपचूप ये नको शी शी.
बघ शी बोलते बघा याला, शी बोलते बघा. हा काहीतरी नवीन मस्त मसाले, नवीन नवीन.
पोपट आहे तो.
पोपट नाही, हा अलग आणले.
शी शी.
शी बोलते बघा येडा, बघा शी बोलते.
शी.
शी बोलते याला. आता ओला मला एक घे.
प्रोटीन.
हम्म?
प्रोटीन.
याला येडा डाल पाहिजे होती. ए ठेव रे, वाट लावशील त्याची. बघा असं मस्त करते बघा. बघा अंशूला डाळ बनवले. चला आता मी मच्छी मस्त पटापट फ्राय करून घेते आणि म्हणजे तयारी करताना भेटते. आता हा आला अंशू मस्तीखोर. चला बाय. तर चला मंडळी, आता मस्त मसाले वगैरे लावून घेतले मी, म्हणजे टाकून मसाले सोडून नाही घेतले, आता लावते. तर मच्छी फ्राय करून घेते. आता ओ पण आले. आता ओ सांगा कुठली मच्छी आहे ही? कुठला कुठला मासा आहे हा?
मच्छी आहे ना, त्याचं नाव पण विसरलो.
याला माहिती नाही नाव गाव, मच्छीचं नाव गाव माहिती नाही आम्हाला बघा.
ते मच्छीवालीला विचारला पण तिने सांगितलं, पण मी विसरलो.
हे बघा मी वाटण केलं, हिरवा वाटण मस्त, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि मिरचीचा, आणि याच्यावर टाकते आता, मिक्स करते मस्त ना. आणि लगेच एका तवामध्येच फ्राय करून घेते डायरेक्ट. आणि मस्त आज आम्ही डाल आणि मच्छी फ्राय खाऊ, तिखट डाल बरोबर खाऊ. आज रस्सा असं काय नाही केलं.
ते बोलते टेस्ट आहे, चव आहे बोलतो मच्छीला.
कोण बोलते?
कशी लागते काय माहित.
हा, आता बघू.
सगळं बायकावर घेतलं.
मस्त त्यात लिंबू वगैरे पिळून घेतलं. बघूया हाच करू ना फ्राय. मग मग कोलबी ठेवू संध्याकाळला?
हम्म?
कोलबी ठेवू? कोलबी ठेवू ना?
ठेव संध्याकाळला.
हा राहू दे, आणखी जरा ना मध्ये. मी एक काम करते, याला मस्त मिक्स करून आहे ना, ही पॅक करून आपण ठेवूया फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये.
संध्याकाळी आणखी जेवण होईल मग ना, टेन्शन नाही मग. चला.
बघू चल याची टेस्ट कशी आहे.
आता ही वाली बघूया आपण कशी लागते मच्छी, खाऊन बघू. आणि याचं नाव तर माहिती नाही, जर नाव आठवण आलं तर तुम्हाला नक्की सांगेन मी काय नाव आहे ते ना.
नाही नाही, नाव तर माझ्या डोक्याच्या वर्षी झालं नाव.
नाही माहिती. चला.
ओळखीचं नाही नाव.
किती झालंय मग काय?
नाही, आता टेस्ट बघू ओळखीचं आहे का.
तुकडी तर काटा लागते असं वाटते मला. आता बघू. समजेल. गॅस थोडी स्लो करते. हे बघा तुकडी नुसती मोठी मोठी आहे, जाड जाड.
मच्छीवाली बोलतात मच्छी नाही, मच्छी नाही, मच्छी नाही. आता मच्छी आणायला जायचं कुठं?
हे एवढा तुकडा दिले मोठा धक्का.
मच्छी आणायला जायचं कुठं? मुंबईला जायचं का?
जायचं तर बाव आणायला बा सुट्टी पडली का जायचा मज्जा. सुट्टी पडली का आता मस्त बाव होणार म्हणजे. हे बघा, पातळ झाला आपला मस्त. आता मी ह्याचाच फ्राय करते आणि कोलबी एक काम करते ठेवते, म्हणजे संध्याकाळी अंशूला टेन्शन नको ना. अंशू खाणार पण नाही. अंशू बोलले मम्मी मच्छी नाही खाणार मी.
आता फ्राय झालं ना.
हा आता आपण सगळं झाल्यानंतर दाखवू. तर चला आहे बघा मंडळी, आता हा पण आहे ना मस्त मी मिक्स करून घेते आणि याला ना डब्यामध्ये पॅक करून फ्रीजरमध्ये ठेवून देते.
ओके.
चला आता आमचा मस्त इथे हा कुठला मासा आहे मला माहिती नाही, पण छान झालेला आहे बघा. मस्त मोठा झाला बघा ना. हे बघा.
वास तर सुटले मस्त बाहेर.
हा देते देते याला बघा, याला डाळ पाहिजे अंशूला, तिखट डाळ बनवली तिथे त्याला ती पाहिजे.
वास मस्त सुटले ना.
मस्त. आता काय घेऊन गेला बघा पराला, पापड घ्यायला जाते.
जेवण द्या.
हो हो देते ना जर 2 मिनिटं.
हो, आला बघ जेवण.
जेवण द्या, जेवण द्या. डाळ पाहिजे.
जेवण.
हे खाता ना मच्छी? मच्छी खायला मस्त आहे बघा, गार्लिकचे टाकूया आता आपण.
मच्छी नाही खात. मच्छी नाही खात.
चला मंडळी, मस्त छान आपली इथे मच्छी आता फ्राय झालेली आहे, बघू शकता खूप छान. आणि आज आम्ही आहे ना तिखट डालीसोबत खाणार आहोत ते मस्त ना.
ओके, तिखट डाल बघू.
तर तिखट डाळ गरम आहे, गरम आहे. हे बघा, तिखट डाळ बरोबर मस्त फ्राय मच्छी खाणार. तर चला आता आम्ही मस्त जेवूनच घेतो. तरी आता काय जेवायचं आहे, मस्त डाल आणि मच्छी फ्राय खायची आहे. तर जेवायला वगैरे वाढून घेते, आम्ही जेवतो मस्त. आणि आता तुम्हाला जर संध्याकाळी किंवा दुपारी जर कुठे काय गेलो, काय जर करायला घेतलं तर नक्कीच भेटू. चला आता भेटूया आपण नंतरच.
Bye bye.
मी यांना जेवायला वाढून घेतला, बघू शकता. हे बघा मस्त आपली इथे होते फिश फ्राय. आता गॅस पण बंद करते आणि आता यांना जेवायला वाढते, मस्त जेवण देते हे बघा. तर या जेवायला मस्त आज तिखट डाल सोबत मस्त मच्छी फ्राय. आणि ही कुठली मच्छी आहे ते मला नाव नाही माहिती. सो आता मस्त आम्ही जेवण घेतो. या मंडळी जेवायला. ओला पण दिलं बघा जेवण, थोडंसं लोणचं पण दिलंय कारण डाल आहे. तर चला मंडळी या जेवायला. आता मस्त आम्ही झोप काढून उठलो, मस्त जरा झोपलो होतो ना, फ्रेश झालो. आणि मग ओला मी बोलली आज चहा नाही प्यायचा, आज जरा काहीतरी खायला कलिंगड घेऊन या. तर मस्त गोल गट्टम कलिंगड आणलेला आहे.
धुवून घे त्याला.
आता मी याला स्वच्छ धुते आणि मस्त कट करते आणि तुम्हाला दाखवते कसा लाल आहे की काला आहे का काय आहे.
ओके.
ना हो?
हो, लाल आहे, लाल एकदम.
लाल आहे का? भैया फसवते मग.
हा, आपण बघून आणले, गॅरंटीवाला आहे.
आंघोळ आंघोळ केली बघा, अशी कलिंगडची आंघोळ करायची.
आपण बघून आणतो कधी पण, दोन तीन फटके मारतो त्याला.
हो असा असा
हा मग. <laughs>
त्याचं टमी भरलेला आहे, चेंड फुगलेला आहे का नाही बघता, असा फटका मारतात असा.
हा,
चला आता आपण मस्त कटिंग करूया, वॉटरमेलन कटिंग.
चला कर.
हा काय बघा मस्त नमक, मस्त मीठ मारते आणि त्याला थोडासा मस्त इथे घेतलेला आहे मी चाट मसाला. फ्रूटवर भारी लागते. आता पहिला हा अंशुला येते, मग आम्ही खाऊन घेतो. चला चला मस्त मंडळी, आता आमचं कलिंगड खाऊन झाला आणि आता बघा आमचे पार्सल आलेत. सगळ्यात पहिला आपण अंशूचं पार्सल ओपन करूया. आम्ही ऑर्डर केलेल्या वस्तू 3.
मम्मी नुसता खर्च करते.
याला खर्च खर्चावर खर्च येते बघा.
मम्मी नुसता खर्च करते.
याचं काय दिसेलच तुम्हाला ओपन केल्यावर. तर तो ओपन करायला बघा असे किती किती तरी मागवले. किती जोड मागवले हो?
तिथं चालूच आहे त्याच्या.
चालूच चालूच चालूच. तुम्हाला दाखवेन कधीतरी मी ब्लॉगमध्ये. हे बघा अगं कसे शूज मागवते फुटबॉलचे.
दाखव, दाखव रे.
त्याला फुटबॉल फुटबॉल यायला लागले बघा. कशा आहेत बघा, फुटबॉलचे शूज आले बघा याचे.
मस्त आहे का चांगले?
साईज किती आहे? 9 तर
न्यू इयर.
असे किती जोड झाले तुम्हाला दाखवेन कधीतरी ब्लॉग मध्ये घेईन मी. जे दोन तीन तरी वापरले, बाकीचे नवीनचे नवीन ठेवलेत ना रे. हे बघा, हे आहेत फुटबॉलचे शूज अंशूचे आणि माझा तर हा आले बघा एक. हा बघा कसा झाड पण नाही बाबाच्या ब्लेड आहे, व्यवस्थित करायला लागतं ब्लेड आहे अंशू. चॉपर बोल, चॉपर चॉपर कसं धार आहे याला. कसा लावायचा हो?
ए सॉक्स नाही घातले आणि कुठं घातले?
कसा घालायला लावायचा याला? असा ठेवायचा ना?
ही मोठी का वाटतात मला?
असा
काय?
ही 9 नंबर का वाटतात?
9 नंबर.
मोठे आले याला काय मागवता रे?
9 नंबर वाटतात.
9 नंबर मागवले असतील तू. दिले असतील ते देतात कधी कधी पार्सलवाले. 8 नंबर नसला ना का 9 नंबर देतात.
अरे होतच नाही हो.
9च आहे, ह्यो मोठा आहे.
हा 9 नंबर असेल तर रिटर्न कर.
हो
काय रे तू क्या गुंडा बनेगा रे.
<laughs> गुंडा बनेगा. ए आता बघा असं ना, आता मला टेन्शन नाही. मस्त कांदा टाकायचा, कुर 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 कुर.
ओके तू 9 नंबर आणशील दिले तुला, परत कर रिटर्न.
मोठा.
मंडळी आता आपलं तिसरा एक पार्सल आलेला आहे. तर तुम्ही हे बघून ओळखा की काय पार्सल असेल. तर चला आता आपण ओपन करूया.
हे काय मागवते अजून?
रिटर्न.
रिटर्न.
9 नंबर आलात ना?
हा मग रिटर्न कर. बघा आता रिटर्न चाललंय.
बघा बघितला, रिटर्न झालेलं, रिटर्न. असं असते याचं नाटक, बघत नाही ना काय नाही ना काय नाही. काय तिथे ना
9 पण नाही, 10 नंबर आहेत, 10.
10 नंबर.
बाबा पप्पाला वाटते फुटबॉल खेळायला मागवले.
10 नंबर.
एवढी कैची आहे timepass चालू.
यो ना 8 UK ना?
हा हा 8.
8 UK ना?
हां
UK का नक्की?
हा 8 UK. आली झाली आली.
चला तयारी चालू झाली, तयारी बघा आमची वेकेशनची, सुट्टीची तयारी चालू झाली बघा अंशूच्या.
ना उलटा आहे.
हा नाव सरळ करते ना बघा काय आहे मंडळी.
चला फार्म हाऊसची तयारी.
ही तयारी झाली आमची चालू तयारी. आता आम्ही एक एक सगळा शॉपिंग चालू केलेले आहे. जसं की याला शूज आणले, याला शूज पण तिकडे घेऊन जायचंय ना रे, तिथे न्यायचे ना शूज, जाऊ तिथे फिरायला.
कुठे तिकडे?
आता आपण ओपन करूया मस्त.
याचं चालू आहे रिटर्न.
1 2 and 3.
हम्म, हम्म, हम्म.
बघा, याचा फोटो दिला नाही, फोटो दिला नाही.
हा आता तो काय?
हा आला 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 आला.
हा.
हा बघा, तुम्ही आपला अगोदर पण बघितलं असेल ब्लॉग मध्ये, असं आमचे दोन झाले ना हो?
दोन झाले पिंजरा.
हा पिंजरा म्हणजे सेफ्टीसाठी चांगला आहे ना.
हा.
जास्तीत जास्त याचा उपयोग कसा माहिती आहे का, फार्म हाऊसला वापरतो याचा, कारण की तिकडे किडे मच्छर काय ना काय असते ना छोट्या मुलांना.
हम्म.
म्हणजे याला माझा छोटा बाबू आहे ना, हे छोटा बाबू माझा माझा बाबू बाबू म्हणून त्याच्यासाठी आणले ना रे बाबू.
हम्म.
हे बघा,
10 नंबर 10.
दे रिटर्न कर चल.
दे रिटर्न. एवढी मी साईज मला हातात घेतलं समजलेलं, एवढी मोठी पाय कुठे एवढं मोठा.
अरे अंशू, ते माईक आणले शोला वापरण्या काय नाही.
हा आणि पण
पहिला एक दुसरा एक माईक होता तरी पण आणला ना पण.
तो पण आहे, दुसरा एक दोन दाखवते तुम्हाला मी.
दाखव दाखव.
आणि आपली नेट कशी वाटली नक्कीच कमेंट करा. जर तुमच्या कुठे कोणाची फार्म हाऊस असेल तर तुम्ही अशी झाली नेट घेऊ शकता, म्हणजे तुमच्या लहान मुलांसाठी. माझा छोटा बाबू आहे माझ्यासाठी, त्याला मच्छर नाही चावणार म्हणून मी याला आणले. <laughs> हा बघा माझा माईक, जो माझा पहिला पण होता, तरी पण ओनी घेतला ना हो.
दुसरा पहिला वाला दाखव.
हा पहिला वाला होता, ग्रेनॅरोचा होता हा वाला माईक, आणि आता घेतलेला आहे डिजिटेकचा, बघू शकता तुम्ही. पण मला हा वाला जास्त आवडते, कारण की ना ह्याचा ना थोडासा ना माईक आहे ना लांब असा मोठा आहे जरा, आणि हा मस्त आहे.
तो असा हातात पकडायला लागतं का ते? यो काय लावला?
हातात नाही, तो पण लावायला आहे, लावायचंच आहे.
हा, लावायचंच आहे.
पण मला हा पाहिजे होता कधीपासनं. तुला तुम्हाला दाखवते.
हा बरं वाटतं बटन ना.
हा तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओमध्ये माझे बघितलेलाच, तरी मी बोलली ब्लॉगमध्ये दाखवेन तुम्हाला, जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही पण घेऊ शकता. हे बघा, आणि याची पॅकेजिंग किती भारी आहे बघा. मला हा एवढा आवडलेला, मस्त आहे ना हो.
हम्म.
हा बघा, याच्यात सगळं चालू करून दाखवतो तुम्हाला आता मी. हो स्टार्ट करा ना. हा बघा, हे बघा स्टार्ट झालं.
काय बटन आहे, बटन गोल काढ ना बाहेर, एक काढ, तो काढ माईक.
माईक काढते ना. चला आता आपण लावून दाखवतो तुम्हाला माईक. हा मी हे बघा, हा साईडचा ना येलो.
हम्म.
हां आता ह्याला आहे ना काय काढू, हे बघा इकडे.
काढ तो. वा.
आता आपण लावू शकतो असा. आणि हा आहे ना काय बोलतात त्याला,
नो चुंबक.
हा लो चुंबक सारखा आहे झाला. आता आपण ऑन करूया. ऑन झाले ना?
ऑन नाही केला.
का बघू तुम्हाला आपले ब्लॉग येतीलच आता, त्याच्यासाठीच आणले. कसं तर फिरायचं आहे ना सुट्टीमध्ये, त्याच्यासाठीच घेऊन आलो आम्ही हा माईक खास. बाहेर कसा आवाज वगैरे येत नाही क्लिअर, तर तुम्हाला हे आता बघायला भेटतीलच आपल्या नेक्स्ट ब्लॉग जसे येतील तसे. ह्याचा पण वापर करू आणि ह्याचा पण वापर करू, दोन्ही घ्यायचे बरोबर.
दोन्ही बरोबर घ्यायचे.
कधी काय म्हणजे बॅटरी वगैरे लो झाली तर आपण ह्याचा उपयोग करू शकतो ना. तर तुम्हाला कसा वाटला आपला माईक डिजिटेक ना, डिजिटेक.
डिजिटेक.
डिजिटेक. तर आता मी काढते बघा कसं. आणि मस्त कमी वेट आहे बघा, का वाटत नाही लावलं तर असं ना. मस्त आहे, मला आवडला. तर चला मंडळी, आता तुम्ही माईक बघितला, आपले नेट बघितले, त्याचे गजराचे मशीन बघितले.
हे रिटर्न झालं त्याचे.
हे रिटर्न झाले त्याचे. तर या वस्तू तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करा.
10 नंबर, 10.
10 नंबर, हे 10 नंबर, पाय 8 नंबर आणि बुटा 10 नंबर.
हा, 10. कसं वाटलं माईक तुम्हाला माझा ते पण नक्कीच कमेंट करा. आता बघूया संध्याकाळी आम्ही गावामध्ये जातो तेव्हा भेटू तुम्हाला ना हो.
ओके. ए बुट्टावाले या, ठेव चला आता.
आणि आता ओला सांगते मी, जाऊन या जरा मार्केटला, काय आले का बघा भाऊ भाऊ.
आता कसला भाव?
जा.
आता भाजी का भाजी.
भाजी जात नाही माझ्या पोटात.
चला बाय बाय.
चला मंडळी, आता मस्त आमचं सर्व काम म्हणजे झालं आवरून. आणि हंश तर गेलाय बघा, मॅगी वगैरे खाऊन गेला, केलाय लागला एक तास आणि मॅगी खाली नाही गेला. आणि ओने आता रात्रीसाठी जेवणामध्ये आणलेले मस्त बोईस मासे जे आपले खाडीतले आहेत, मस्त ताजे ताजे. तर ना ते कटिंग केलेले आहे पण त्याचे काटे नाही काढले बघा. हे आहेत ना, मलाही जमत नाही, हाताला लागतात आपले हे. तर मी आता सगळे असे मस्त व्यवस्थित काढून घेते बघा कैचीने, आपल्या सीझरने, कारण की जेव्हा आपण असा मच्छीला हे लावतो ना मसाले तेव्हा हाताला लागतात. तरी सगळे काढून घ्यायचे. इथे पण राहिले एक काटा आणि असे असे काट मारून घ्यायच्यात मस्त. तर मी सगळं हे ना करते. आता ओला जायचं ऑफिसला, तर मी सगळं हे करून घेते पटापट स्वच्छ धुवून वगैरे, आणि डायरेक्ट तुम्हाला फ्राय झाल्यानंतरला दाखवेन मी.
चला बाय बाय.
तर चला आता आपण भेटूया डायरेक्ट नंतर. तर चला मंडळी, आता मी मस्त मच्छी फ्राय करायला ठेवली आहे, बघू शकता. आता ओने हंस जरा आले नाही अजून. बघू शकता मस्त बोईस मासा फ्राय आणि हा आहे आपला खाडीतला ताजा ताजा बोईस, तो मस्त मी फ्राय केले बघा. हे बघा, बोईस फ्राय होतो आपले मस्त बोईस फ्राय. आता आपले बोईस फ्राय झालेले आहेत, बघू शकता मस्त छान. आता आम्ही नंतर थोडं वेळ जेवणच घेऊ मस्त. हे बघा बोईस फ्राय कसा वाटलं तुम्हाला बोईस फ्राय? या जेवायला.